नमस्कार मित्रांनो, आज बारा सप्टेंबर भारताच्या इतिहासाशी आणि जगातील काही महत्त्वाच्या घटनांशी जोडलेला एक खास दिवस. चला या दिवसाबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर आज आहे हैदराबाद मुक्तीसंग्रामाचा शेवट. या दिवशी भारतीय सैन्याने हैदराबाद संस्थेमध्ये प्रवेश करून पोलीस ॲक्शनद्वारे हैदराबादचे भारतात विलिनीकरण साधले. नवाब उस्मान अली खान यांनी शरणागती पत्करली आणि हैदराबाद स्वतंत्र भारताचा भाग बनला. हा प्रसंग भारताच्या एकीकरणासाठी ऐतिहासिक ठरला. डॉक्टर मे जेमिसन, अंतराळातील नवा अध्याय. बारा सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी डॉक्टर मे जेमिसन या अंतराळात जाणाऱ्या पहिल्या कृष्णवर्णीय महिला ठरल्या. विज्ञान आणि अंतराळ संशोधनाच्या क्षेत्रात त्यांनी मोठे योगदान दिले. METSAT उपग्रह यशस्वी प्रक्षेपण. भारताने हवामान निरीक्षणासाठी METSAT उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केले. या उपग्रहामुळे हवामान अंदाज आणि आपत्ती व्यवस्थापन अधिक प्रभावी झाले. आता बघूया आजचे जन्मदिवस. एकोणीसशे बारा मध्ये पत्रकार आणि राजकारणी फिरोज गांधी यांचा जन्म झाला. इंदिरा गांधी यांचे पती आणि स्वतंत्र भारताच्या विकासात सक्रिय योगदान. व एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये लोकप्रिय अभिनेता आयुष्यमान खुराना यांचा जन्म. चित्रपट आणि मनोरंजन क्षेत्रात त्यांची कार्याची विशेष ओळख आहे. तर आज साजरा केला जातो दक्षिण दक्षिण सहकार्य दिन. दक्षिण गोलार्धातील देशांमध्ये सहकार्य वाढवण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाने सुरू केलेला हा उपक्रम जगभर मान्यता मिळत आहे. आजचा दिवस आपल्याला देशाच्या इतिहासातील धैर्य, विज्ञानातील प्रगती आणि मानवतेसाठी जागरूकतेचे महत्त्व सांगतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि इतरांपर्यंत पोहोचवा.